नमस्कार, मी अमित पवार. येणाऱ्या पुढील 2-3 महिन्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत आणि ह्या निवडणुका लागल्यावरती आपला जो मतदारसंघ आहे चिपळूण संगमेश्वर मतदारसंघ, त्याचीसुद्धा निवडणूक ह्या पुढील 2-3 महिन्यात त्यासोबतच असणार आहे. आणि आज मी त्या संदर्भातच व्हिडिओ बनवत आहे आणि व्हिडिओचा विषयच हा आहे की आपल्या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघ. आज पाहायला गेलं तर रत्नागिरीमध्ये आपल्या 5 विधानसभा क्षेत्र आहेत आणि ह्या 5 विधानसभा क्षेत्रापैकी एक म्हणजे आपला चिपळूण संगमेश्वर मतदारसंघ. आणि सगळ्यात मोठा मतदारसंघ म्हणूनच आपला हा चिपळूण संगमेश्वर मतदारसंघ पाहिला जातो, कारण की यात मोठ्या 2 तालुक्यांचा समाविष्ट आहे, तो म्हणजे चिपळूण आणि संगमेश्वर. आज पाहायला गेलं तर या चिपळूण संगमेश्वर मतदारसंघामध्ये साधारणतः 2.75 ते 3 लाख मतदार आहेत आणि हे सर्व मतदार हे विधानसभेला मतदान करतात आणि ह्यातूनच आपला आमदार म्हणून निवडून येतो ह्या लोकांच्या मतदानावरतीच. तरी भौगोलिकदृष्ट्या खूप मोठा हा मतदारसंघ आहे, कारण की चिपळूणच्या टोकापासून ते संगमेश्वरच्या देवरुखच्या टोकापर्यंत हा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. त्याचप्रमाणे ह्या मतदारसंघात साधारणतः 350च्या आसपास गावे आहेत आणि वेगवेगळी गावं हे वेगवेगळ्या दिशेला आहेत, त्यामुळे खूप भौगोलिकदृष्ट्या पाहायला गेलं तर आपलं हे क्षेत्रफळ खूप मोठं होतं. परंतु आज ह्या पुढील 2-3 महिन्यातच आता हे विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत आणि या निवडणुकीला मागील निवडणुकीत जे विजयी उमेदवार आहेत ते सुद्धा उभे राहतील, त्याचप्रमाणे अजून अनेक उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात उभे राहणार आहेत. तरी आज काय होतंय की चिपळूण आणि संगमेश्वर हे 2 तालुके जर आपण पाहायला गेलो तर चिपळूणमध्ये प्रामुख्याने चिपळूण आलं, आलोरे आहे, सावर्डा आहे, त्याचप्रमाणे संगमेश्वरमध्ये आरवली, तुरळ, कडवई, संगमेश्वर, देवरुख, माखजन, कुंडी बेलारी, मारळेश्वर साईड हे सर्व जे विभाग आहेत, ही सर्व गावं आहेत. या आजूबाजूच्या शहरं असतील, ही गावं असतील, ह्या क्षेत्रातील सर्व लोक हे मतदान हे आमदारकीला करणार आहेत. आणि आपण पाहायला गेलं तर चिपळूण हे संगमेश्वरपेक्षा अधिक प्रगतिशील आहे, कारण की आज तिथे चिपळूणमध्ये चांगले रोजगार आहेत, व्यावसायिकदृष्ट्या सक्षम आहे चिपळूण, शाळांची सुविधा चांगल्या प्रकारे आहे, दवाखाने चांगले आहेत. परंतु काय होतंय, संगमेश्वर हा चिपळूणच्या तुलनेने अजूनपर्यंत तेवढा प्रगतीपथावर पोहोचलेला नाही आहे. आज संगमेश्वरमध्ये प्रामुख्याने तालुक्यात पाहायला गेलं तर चांगले दवाखाने नाही आहेत आणि दवाखाने चांगले जरी बनवले तरी आज त्या दवाखान्यामध्ये ज्या सुविधा असायला हव्यात, एक्सरे मशीन्स असतील, सोनोग्राफी मशीन्स असतील, अशा बहुसंख्य मशीन्स या दवाखान्यात नाही आहेत. आज खेड्यापाड्यात जे पोहोचणारे रस्ते आहेत ते सुद्धा अजूनपर्यंत पाहिजे तेवढ्या प्रमाणावर चांगले झालेले नाही आहेत. आज पाणी टंचाई जर कुठल्या तालुक्याला सर्वात जास्त होत असेल तर तो आमचा संगमेश्वर तालुका आहे. त्यामुळे काय होतं आहे की एक व्यक्ती असतो जो आपल्या 3 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत असतो, परंतु ते एका व्यक्तीला सगळ्यांच्या समस्यांचं निराकरण करायला शक्य नाही आहे. ही गोष्ट तेवढीच खरी आहे, परंतु काय होतं आहे की कधीतरी समस्या ह्या सुटल्या पाहिजेत, अन्यथा काय होतं आहे, आमच्या संगमेश्वरमधील बहुसंख्य लोक हे रोजगार नसल्यामुळे आज मुंबई, पुणे यासारख्या शहरांकडे स्थलांतरित झालेत. आणि आमचे असे लोक हे संगमेश्वर तालुक्यामधून स्थलांतरित झाल्यामुळे काय होतं आहे की गावांची संख्या आपोआप कमी होत गेलेली आहे आणि गावांची संख्या कमी होत गेल्यामुळे गावातील बहुसंख्य शाळा या संगमेश्वर तालुक्यातील बंद पडायला आलेल्या आहेत आणि काही तर बंद पडलेल्या आहेत. त्यामुळे आज शाळा बंद पडत आहेत, दवाखाने काही होते ते सुद्धा काही कालांतराने जर लोकसंख्या नसेल, अशीच लोकसंख्या कमी होत राहिली तर तीसुद्धा दवाखाने हे संगमेश्वर तालुक्यातील आपोआप बंद होतील. आणि माझ्या दृष्टिकोनातून जर एक तालुका विकसित करायचा असेल तर प्रामुख्याने तेथे रोजगार असणं गरजेचं आहे. रोजगार तर महत्त्वाचा आहे, त्याच्यासोबत एक आरोग्याची सुविधा असेल, त्याचबरोबर रस्ते, पाणी ह्या सुविधा जनतेला मिळणं गरजेचं आहे. कारण की ज्याप्रमाणे चिपळूण तालुक्यातील जनता टॅक्स भरते त्याचप्रमाणे आम्हीसुद्धा संगमेश्वरवासीयसुद्धा टॅक्स भरतोय आणि त्याचं बेनिफिट आम्हाला हे मिळणं गरजेचं आहे. म्हणून आता आगामी काळात जेव्हा या निवडणुका येतील तेव्हा मागील जे कॅन्डिडेट आहेत, जे निवडून आलेले आहेत, त्यांनी खूप छान प्रकारे जसं काम केलेलं आहे पाहायला गेलं तर, आणि जर पुन्हा त्यांना संधी मिळाली तर ते अजून चांगलं काम करतील ही तर आमची अपेक्षा असेलच. परंतु कसं असतं, निवडणूक असल्यावर हार जीत विषय येतो. जर दुसरा उमेदवार निवडून आला ह्यावेळी तर आमच्यासुद्धा काही अपेक्षा त्यांच्याकडून प्रामुख्याने असू शकतात. कारण की पाहायला गेलं तर आज आम्ही ज्या विभागात राहतो तर तेथील आमची पहिली अशी अपेक्षा आहे की जो चिपळूणमधून ज्याप्रमाणे साताऱ्याला, पाटणला रस्ता जातो त्याचप्रमाणे हा आमच्या संगमेश्वरमधून पण रस्त्याचा प्लॅनिंग झालेला आहे नेरदवाडी मार्गे. हा जर रस्ता संगमेश्वर टू पाटण जर नेरदवाडी मार्गाचा जो रस्ता जर आमच्या इथून जर गेला तर आमच्या येथील बहुसंख्य लोकांना रोजगार निर्माण होऊ शकतो किंवा दळणवळण वाढल्यामुळे कुठेतरी एक रोजगाराची शाश्वती मिळू शकते. त्याचप्रमाणे दुसरा विषय असा आहे की आज आमच्या येथील बऱ्याचशा गावांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागते, कारण की असलेल्या धरणांची व्यवस्थित काळजी घेतली गेली नाही किंवा धरणांमध्ये जो मोठ्या प्रमाणावर गाळ साचला आहे तो काढला गेलेला नाही आहे. ह्याला अधिकारी तेवढेच जबाबदारी आहेत, कारण की अधिकारी जे आहेत ते काय लक्षच द्यायला मागत नाहीत कुठल्या गोष्टींकडे, त्यामुळे पाणी टंचाई मोठ्या प्रमाणावर होते.
आणि त्यामुळे बहुसंख्य गावांना मे महिन्यात पाणी मिळत नाही. त्यामुळे आधीच गावांची लोकसंख्या कमी आहे, त्यामुळे जे चाकरमानी कुठे गावात येत होते ते सुद्धा अशा पाणी टंचाईमुळे यायला मागत नाही आहेत. मला सांगायचा आज व्हिडिओच्या माध्यमातून एवढाच उद्देश आहे की येणाऱ्या आगामी काळात या 2-3 महिन्यामध्ये चिपळूण संगमेश्वर विधानसभेच्या ज्या निवडणुका लागणार आहेत तेथे जे उमेदवार आपले उभे राहतील, जे कोणी उमेदवार असतील त्यांनी जाहीरनाम्यात आमच्या संगमेश्वर तालुक्याच्या हे नमूद करावं की आमचे दवाखाने, रस्ते, पाण्याची जी व्यवस्था आहे किंवा चांगल्या प्रकारचं शिक्षण कसं मिळेल आमच्या येथील किंवा चांगल्या प्रकारचं हायर एज्युकेशन आमच्या तालुक्यातील मुलांना कसं भेटेल यावर कृपया त्यांनी जर लक्ष घातलं तर आम्हीसुद्धा त्यांच्या पाठीशी उभं राहू शकतो. कारण की आज आम्हाला ह्या महत्त्वाच्या गोष्टी वाटायला लागल्यात. आज आमच्याकडे पाहायला गेलं तर चांगले रस्ते, चांगल्या सुविधा ह्या मिळणं आमच्या तालुक्याला गरजेचं आहे. कारण की आमचा तालुका आज इतर रत्नागिरी जिल्ह्यातील 8 तालुक्यांपेक्षा कुठेतरी आम्हाला कमी वाटतोय सगळ्याच बाबतीत. आणि आज अशा अवस्थेमुळे आज आमच्या गावातील बहुसंख्य गावाची जी लोकसंख्या आहे ती कमी झालेली आहे. तरी येणाऱ्या निवडणुकीत जे उमेदवार कुणीही उभे राहणार आहेत त्यांना माझं प्रामुख्याने सांगणं आहे की आमच्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यांच्यावरती लक्ष घाला आणि त्या गोष्टी कशा प्रकारे सॉल्व्ह करता येतील, कशा प्रकारे सोडवता येतील यासाठी तुम्ही प्रयत्न करा. आणि जे लोक कोणी ह्या गोष्टी आमच्या सोडवण्याचा प्रयत्न करतील संगमेश्वर तालुक्याच्या, त्यांच्या पाठीशी आमची जनता बरोबर उभी राहील. त्यामुळे कृपया करून यावेळी चिपळूण संगमेश्वर मतदारसंघात जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीतील सर्व उमेदवारांनी कृपया आमच्या संगमेश्वर तालुक्याकडे प्रामुख्याने लक्ष द्यावं. ज्याप्रमाणे आपण चिपळूण तालुका प्रगतीपथावर जाताना पाहतोय तसंच आमचा संगमेश्वर तालुकासुद्धा चांगल्या प्रकारे प्रगतीपथावर जाईल याची काळजी घ्यावी. तसेच आमच्या संगमेश्वर येथील रेल्वे स्टेशन्समध्ये काही अजून ट्रेनना थांबा मिळत नाही आहे, तो थांबा मिळवण्यासाठी कृपया प्रयत्न करा पुढील काळातसुद्धा, जेणेकरून आमचे चाकरमान्यांना चांगल्या सुविधा मिळतील. तर या सर्व गोष्टींचा विचार करावा. आणि माझीही संगमेश्वरवासियांना विनंती आहे की आपल्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या कृपया करून जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर त्या तुम्ही कमेंट्समध्ये टाकू शकता, जेणेकरून जर चुकून हा व्हिडिओ पुढील विधानसभेमध्ये उभे राहणाऱ्या जे उमेदवार आहेत त्यांनी जर पाहिला तर त्यांनासुद्धा त्या समस्या कळू शकतात, जेणेकरून त्या समस्यांचे निराकरण ते करू शकतील. आणि आपला संगमेश्वर तालुका हा सर्व जाती समाजातील सर्व एकत्र एकोपा असलेला तालुका आहे. तरी माझी विनंती आहे की पुढील काळात येणाऱ्या निवडणुका ह्या सर्व व्यवस्थित चांगल्या प्रकारे होतील, चांगल्या प्रकारे आपण निवडणुकामध्ये सहभाग घेऊ आणि जे कोणी उमेदवार असतील त्यांच्या व्यवस्थित पाठीशी उभे राहू, जे आपल्यासाठी काम करत असतील. त्यामुळे संगमेश्वर तालुक्यातील तसेच चिपळूण तालुक्यातील समस्त नागरिकांना विनंती आहे की आगामी काळात येणाऱ्या निवडणुका आहेत त्यांना आपण आता सामोरे जाणार आहोत. तर ह्या निवडणुकाला सामोरे जाताना आपण सर्वांनी एक चांगल्या भावनेने निवडणुकीला सामोरं उभे राहू आणि आपल्या चिपळूण संगमेश्वर विधानसभेचा कशा प्रकारे चांगला विचार करता येईल आणि चांगला हा मतदारसंघ म्हणून आपल्या मतदारसंघाची कशी महाराष्ट्र राज्यात ओळख निर्माण करता येईल यासाठी आपण नक्की प्रयत्न करूया.